एक अद्भुत विलक्षण तेजस्वी व्यक्तिमत्व, ज्यांच्या जन्माला येणाऱ्या दोन हजार तीसमध्ये चारशे वर्ष पूर्ण होतील, ज्यांनी लोककल्याणकारी राज्य स्थापन केले, अशा कल्याणकारी राजाला प्रतिष्ठा यावी म्हणून ज्यांनी सिंहासन स्वीकारले. सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य ज्यांच्या वाट्याला आलं, त्यातील आयुष्याची चाळीस वर्ष ज्यांनी स्वराज्यासाठी घालवली, ज्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूवर आजपर्यंत हजारो इतिहासकारांना जवळजवळ चारशे वर्ष संशोधन करायला लागले. शाहिरांनी ज्यांच्या चारित्र्यावर अंगावर शहारे येतील असे पोवाडे रचले, महाकवींनी ज्यांच्या जीवनाची स्तोत्र रचली ती अखंड गात राहावीत असे वाटते. असे अखंड हिंदवी स्वराज्याचे संस्थापक भारताचे राष्ट्रपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. अठ्ठावीस मार्चला महाराजांची तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्यात येते. तसे महाराजांची जयंती तिथी किंवा तारखेप्रमाणे का साजरी करावी? खरं तर महाराजांची जयंती महाराष्ट्रात रोज साजरी व्हावी एवढे भव्य दिव्य कर्तृत्व त्यांच्या आपल्यासमोर उभे आहे. म्हणूनच नुसतं भारतातच नव्हे तर जगाच्या पाठीवर सर्वत्र ज्यांच्या कर्तृत्वाचे पराक्रमाचे धडे आज गिरवले जातात त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले जातात. जगातील अनेक मान्यवर व इतिहासकारांच्या लेखण्या त्यांचे गौरव गौरवोद्गार लिहिताना आपोआप कागदावर चालतात. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे आमच्या देशात जन्मले असते तर त्यांच्या स्मृतीचा अक्षय ठेवा आमच्या डोक्यावर घेऊन आम्ही आनंदाने नाचलो असतो, असे उद्गार युरोपियन इतिहासकार एनॉल्ड टायबर्न यांच्या तोंडून निघाले. साम्राज्यशाही विरुद्ध बंड उभारून जगात स्वराज्याची पहिली मुहूर्तमेढ छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवली, असे उद्गार रशियाचे माजी पंतप्रधान मार्शल बुल्गानिन यांनी काढले. छत्रपती शिवाजी राजांचा सैनिकांना सक्त हुकूम होता की धार्मिक स्थळे, धर्मग्रंथ, स्त्रिया, लहान मुले यांचा आदर करा, असं प्रसिद्ध इतिहासकार काफी खान यांनी म्हटलं आहे. स्वतंत्रपूर्व काळात भारताचे व्हाईसराय जनरल वॉरन हेस्टिंग्ज म्हणाले की महाराजांचे मावळे अत्यंत जागरूक आहेत, हा त्यांच्या कार्याचा परिणाम आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणतात, स्वतंत्र आंदोलनाची प्रेरणा आम्हा छत्रपती शिवाजी राजांच्या चरित्रातून मिळते. महाराजांच्या सर्वोत्तम गुणामुळे त्यांना यश मिळाले, असे उद्गार माजी राज्यपाल सादिक अली यांनी महाराजांविषयी काढले. महाराजांच्या राज्याभिषे अभिषेकाच्या वेळी Dutch governor Ibrahim Le Fredere म्हणतात, शिवाजीराजे राज्याभिषेक प्रसंगी सोन्याच्या सिंहासनावर बसताच सर्व भारतीयांनी अत्यंत प्रेमाने छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी गर्जना केली.
महाराजांनी स्वराज्यातील आपल्या अष्टप्रधान मंडळातील अधिकारी हे केवळ त्यांच्या गुणवत्तेच्या आधारावर नेमले होते. कोणताही अधिकारी त्यांच्या वाडवडिलांचा सामाजिक दर्जा किंवा धर्म या आधारावर नेमला नव्हता. केवळ त्यांची क्षमता व गुणवत्ता पाहून त्यांनी नेमणूक केली होती. म्हणूनच मिर्झा राजे जयसिंग यांनी औरंगजेब यांच्यातील एका पत्राचा उल्लेख मला आवर्जून येथे करावासा वाटतो, ज्यात जयसिंग लिहितो की शिवरायांना कैद करून व मारून काही उपयोग नाही, कारण त्यांनी त्यांच्या राज्याची उत्तम व्यवस्था लावली आहे. त्यांचे कारभारी त्यांच्या अनुपस्थित व्यवस्थित कारभार पाहू शकतात. हे आग्र्यात महाराज कैद होण्याआधीचा उल्लेख आहे. याची साक्ष आपल्याला महाराजांनंतर सतराशे सात पर्यंत देता येईल. महाराज रयतेचे एक आदर्श राजा होते, तसाच एक आदर्श त्यांनी आपल्या सर्वांपुढे ठेवला. तो म्हणजे राष्ट्रीय आदर्शासाठी देशातील सर्व गुणवान माणसांना एकत्र आणा, तरच कार्य चांगले होईल. म्हणूनच महाराजांनी योग्य वेळी योग्य माणसांची निवड त्यांच्या स्वराज्याच्या मोहिमांसाठी केली. महाराजांना माणसांची पारख चांगल्या प्रकारची होती, म्हणूनच ते आदर्श राजा व चांगला शासक झाले. स्वराज्य म्हणजे सर्वत्र कायदा व सुव्यवस्थेचे राज्य असावे हे मूलभूत तत्व महाराजांचे होते. म्हणूनच महाराजांना उदात्त ध्येय उराशी बाळगणारा एक सच्चा नेता म्हटलं जातं. महाराजांचे नेतृत्व असे होते की ज्यांच्या अंतःकरणात जनतेचे हित कल्याण व्हावे ही निस्वार्थी भावना होती. श्रमकरी कष्टकरी शेतकऱ्यांना महाराजांनी आपल्या स्वराज्यात सर्वोच्च स्थान दिले. म्हणूनच त्यांच्यातील या सर्वोच्च गुणामुळे त्यांनी स्वराज्यासाठी कर्तबदार माणसं उभी केली आणि तीच माणसं स्वराज्याच्या कामी आली. म्हणूनच एक बंगवासी इतिहासकाराने मोकळेपणाने हे मान्य केले आहे की महाराज नसते तर भारताच्या इतिहासाला आज वेगळे वळण लागले असते. महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या वेळी एकाच वेळी कितीतरी परकीय शत्रूंबरोबर मुकाबला करावा लागला होता. त्यावेळी किती युक्त्या, किती योजना एका वेळी आखाव्या लागल्या असतील. म्हणूनच महाराजांना प्रत्येक लढाईत हजर राहणे शक्य नव्हते. म्हणून त्यांनी योग्य माणसांची निवड ज्या त्या युद्धाच्या वेळी केली. त्यांनी नेमून दिलेली सैन्य प्रमुख तितक्याच शर्थीने तशी वेळ पाहून सर्वांशी लढले व लढाया जिंकत राहिले. असे म्हणावे लागेल, संपूर्ण जगात महाराज एकमेव असे युद्ध योद्धे होते की ज्यांना किनाऱ्यावरील परकीय सत्ता व देशांतर्गत जुलमी सत्ता यांच्याशी एकाच वेळी सामना करावा लागला. तो त्यांनी शर्तीने केला देखील. म्हणूनच महाराजांविषयी एक खंत नेहमी वाटेल. आणखी दहा वर्षाचं आयुष्य नियतीने महाराजांना दिले असते तर संपूर्ण भारताचा नकाशा आज कदाचित वेगळा असता व ते बदलण्याचे भाग्य आपल्या महाराजांना मिळाले असते. जय हिंद, जय महाराष्ट्र. वरील लिखाणासाठी मी काही संदर्भ जदुनाथ सरकार यांच्या व्याख्यानातून घेतलेले आहेत. धन्यवाद.